ध्यान वह्निरिव रुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिंगः प्रज्वलित जो वैराग्य पवन से।
कर्मेंदन को भस्म करे, जिनकी ध्यान अग्नि से नभ में फैले है स्फुलिंग रे।
वह मध्याह्न दिवाकर जिनके
ऊपर सदा सुशोभित है, कायो स्वर्ग रूप मुद्रा जो विशाल तनधारी है।
अष्टकर्म के परम विजेता।
उत्तम पुरुषों के स्वामी, नारीपुत्र जिनपति महात्मा, जयवंतो अंतर्यामी।
जयवंतो अंतर्यामी। चारशे एकवीस पॉइंट, पान नंबर दोनशे बावीस, पान नंबर दोनशे बावीस, पॉइंट नंबर चारशे एकवीस. गृहस्थों के करने योग्य अन्य आवश्यक कर्तव्य. हं? तर गृहस्थांनी अजून काय करायला पाहिजे? हां, तर ते आता सांगतायत. तर आपलं काय चाललं? देवपूजा, गुरुपास्ती, स्वाध्याय, संयम, तप. तप चाललं होतं ना, मग त्या तपामध्ये सांगतात आता. पर्वस्वस्थ यथाशक्ती भुक्तित्यागादिकं तपः वस्त्रपूतं पिबेत्तोयं रात्रिभोजनवर्जनं छान कर जल पियो एवं।
रात्रि भोजन भी करो, यथाशक्ति सर्व में तुम अनशादिक तप
पहा काय सांगितलं, गृहस्थांनी अष्टमी चतुर्दशी को शक्ति के अनुसार उपवास आदि तप, छने हुए जल का पान और रात को भोजन का त्याग भी गृहस्थों को अवश्य करना चाहिए. कळा, गृहस्थांना हे करायलाच पाहिजे. पहिल्यांदा सांगितलं अष्टमी चतुर्दशीला तुमच्या शक्तीच्या अनुसारे काय करा, उपवास आदी तप करा. बारा तपा बघितलं ना आपण, सहा अंतरंग सहा बहिरंग. मग हे बारा प्रकारच्या तप यथाशक्ती करायला पाहिजे, है ना. त्यानंतर पुढं सांगितलं जेवढं जमल जे जमल तेवढं. उपवास जमतं उपवास, एकासन जमतं एकासन, नाही जमत तर मर्यादित सोवळ्यातलंच जेवण करणार, नाही का नाही. नाहीतर काय अजून होऊ शकतं, जेवढं जे काही शक्य होईल ह्या वस्तूचा त्याग. हिरव्या हरित काय, हरित काय म्हणजे सगळ्या ज्या काही हिरव्या भाज्या आहेत त्यांचा त्याग, किंवा सचित्ताचा त्याग म्हणजे भाज्या आणि फळं सगळं सोडायचं, आहे का नाही. असं ज्या जीवाला जसं जे शक्य आहे तसं ते करू शकता. पुढं हे तर बहिरंग झालं. आणि अंतरंग काय सांगितलं, <clears throat> नुसतं बहिरंग सोडायचं नाही, अंतरंग पण आहे. अंतरंग तर सांगितलं ना, प्रायश्चित्त, विनय, आहे का ना, वयावृत्त आदी, स्वाध्याय, ध्यान हे सांगितलं आहे का नाही. मग थोडं जास्त करायचं. आता आज काय आहे, चतुर्दशी आहे, आहे ना, जास्त वेळ जरा स्वाध्याय ध्यान ह्यामध्ये लावायचा प्रयत्न करायचा. थोडा एक तास सकाळी नाही तर संध्याकाळी वाढवायचा, आहे का नाही. जरा जसं शक्य आहे तसं, कोणाला असंच करा म्हणत नाही आहे, आहे ना. स्वाध्याय करत असाल तर ध्यान करायचं, जरा देवापुढं बसायचं, जरा ध्यान, आहे ना, पाच मिनटं तर बसा, सांगितलं ना, पाच मिनिट, पाच मिनिट तरी बसा. परंतु ध्यान पाच मिनिटसुद्धा करतच नाही ध्यान. तुम्ही फक्त आपलं टायमिंग बघा की आपण किती वेळ ध्यान करतोय नुसतं. ॲक्च्युली टायमिंग बघून ध्यान नाही करायचं, परंतु वास्तविक पाहिलं असताना तुम्ही स्थिर तर किती आहे एवढ्यासाठी बघा म्हणलं टायमिंग. आपण ध्यान किती वेळ आहे म्हणजे स्थिर बसायला तयार नाही आपण देवापुढं, आहे ना. तर मग ते ध्यान अशा प्रकारे ते अंतरंग काय सांगितले, तप करायचे. पुढे छने हुए जल का पान और रात को भोजन का त्याग भी गृहस्थों को अवश्य करना चाहिए. अशा प्रकारे हा उपासक संस्कार श्रावकाचारमध्ये ही गोष्ट सांगितलेली आहे की अशा प्रकारे रात्री भोजनाचा सुद्धा काय करायला पाहिजे, त्याग करून टाकायला पाहिजे, है ना. रात्रीचं जेवण बिलकुल नाही, जे जेवण करताय त्यांनी जेवण सोडा, ज्यांनी जेवण सोडलं त्यांनी आता पुढं पाणी सोडा. कळलं का? नाही आम्ही जेवण नाही करत, पाणी पिताय का नाही? सोडून यायचं. काय म्हणतोय? काय टेन्शन नाही घ्यायचं, होत नसतंय असं काय नसतंय, होत असतंय. हां, कधी लय धावपळ करत असाल तर ते जीवाला ठीक आहे, पण आता ज्यांचं नाही काय धावपळ त्यांनी करू शकता. संध्याकाळी काय काम असते? हे काय सगळं चुकीचं सगळं झालेलं आहे, खरं सांगतो. पूर्वी लय काय एवढं टेन्शन नव्हतं असं. रात्र झाले की सगळे आपले जसं पक्षी आपल्या घरट्यात का नाही तसं माणसं आपल्या घरट्यात यायची, आहे का नाही? आता काय झालंय, आता दिवस नाही रात्र नाही, आहे ना? कसल्याच गोष्टीला खाणं म्हणून नाही, फिरणं खाणं काय म्हणतात ना तुमचं, कशातच कशाला काय हे राहिलं नाही, हा मेळ नाही किंवा एक शिस्त नाही, बेशिस्त बेशिस्त जीवन जगतात लोक. आणि मग परत दुःखी होतात, हे त्रास होतोय आणि ते त्रास होतोय. थोडीसुद्धा शिस्त नाही आहे, आहे ना? शिस्त नसेल तर काय होतं सांगा बरं तुम्हाला? मिल मिलिटरीमध्ये माहिती आहे का नाही? किती पण भारी असो मिलिटरी कशाच्या बेसवर असते? शिस्त. एवन ज्या मुलांना शिस्त नाही त्यांना मिलिटरी कॅम्पमध्ये टाकतात माहिती आहे का पोरांना? नाही ना, बेशिस्त. तसं झालं आहे आपण पण बेशिस्त झालो आहे का नाही? कशाची शिस्तच राहिली नाही, आहे ना? म्हणून तिथं सांगितलं काय आहे की हे सगळं गृहस्थ धर्माचं व्यवहार, गृहस्थ धर्माचं पालन होत नाही, निश्चय तर काय साधणार? लक्षात येते का? म्हणून तिथं सांगितलं काय आहे, अशा प्रकारे तिथं सांगितलं काय आहे की अशा रात्रीचं जेवणाचा त्याग गरजेचं आहे. काय कशाला काय गरज आहे आपल्याला? म्हणून तर तिथं सांगितलं ना काय, रात्र झाली दिवसा काय खायचं तेवढं खावा, रात्र झाली की कुलूप. कळलं का नाही? म्हणून तिथं एका पंडितजीने सांगितलं होतं, जैनांच्या स्वयंपाकघराची चावी कोणाकडे आहे माहिती आहे का? जैनांच्या स्वयंपाकघराची चावी कोणाकडे आहे? कोणाकडे आहे? सूर्याकडे आहे हो. <laughs> सूर्य उगवला की सुरू, सूर्य मावळला की बंद, असा नियम पाहिजे. कळलं का नाही? आपलं चालूच असतं दिवस रात्र नुसतं आपलं. आपण कोण आहोत? मनुष्य आहे का तिर्यांचे आहे? स्वतःला प्रश्न विचारा.
ते प्राणी आहे ना, काळा प्राणी फिरतोय, काय नाव त्याचं? पिग आहे का नाही? कोण आहोत आपण, मनुष्य का पिग आहे? व्यवहारात विचारतोय. हां, दिवस रात्र फक्त खातोयच खातोय खातोयच खातोय, खायच्या सगळ्या गप्पा, खायचं सगळं चालू आहे. आता तेच बघणार आहे आपण चार संज्ञा, आहे ना. तर मग सांगायचा अभिप्राय म्हणून तिथं सांगितलं काय आहे की हे सगळं गरजेचं आहे, आहे ना. गाळलेलं पाणी, गाळलेलं पाणी आपण वापरतोय का, पितोय का? काय सुद्धा नसतंय. म्हणजे थोडं उगं घरात करतात तो फार, पण बाहेर गेलं की सगळं काय असतंय, काय असतं विचारतो तुम्हाला. गाळलेलं असतंय, उकळलेलं म्हणत नाही, गाळलेलं असतंय का विचारतोय? नाही, फिल्टर केलं असतं म्हणतात, फिल्टर केलं असतं. फिल्टर वेगळं आणि गाळणं वेगळं तुम्हाला माहिती आहे का नाही? हां, फिल्टर फिल्टर वेगळं, फिल्टर केलेलं ते पाणी नियमानं काय आहे, गाय प्रासुक असेल असा नियम नाही आहे, कळालं का नाही? फिल्टर केलेलं पाणी प्रासुक असेल असा नियम, कारण फिल्टर तेवढंच करतंय जे तुम्हाला सायन्सला जीव दिसतात, कळलं का नाही? त्या गोष्टींना फिल्टर करतंय. परंतु जे केवल ज्ञानींनी अगाळी पाण्यामध्ये जीव बघितलेले आहेत त्याला फिल्टर करायचं असेल तर तिथं सांगितलेलं आहे की कापड कसं पाहिजे आणि पाणी कसं गाळलं पाहिजे आणि ते गाळल्यानंतर त्याची जीवानी कशी केली पाहिजे. कळतंय का नाही काय म्हणतोय ते? असं. त्यामुळं आजकालचे फॅशनेबल झालेत सगळे. फिल्टर केलं म्हणतात, भाजा आलं की फिल्टर केलं म्हणजे ते प्रासुक झालं का? काय विचारतोय? नाही, समजलं नाही ना? जीव जंतुरहित करायचं आहे तर अशा प्रकारे ते सगळं सांगितलेलं आहे चर्चा. बाकी सगळी चर्चा आपण काय करूया, उद्या पाहूया, ठीक आहे ना? हं.